ही ब्राह्मणवादी विचारधारेच्या अगदी अपोजिट विचारधारा आहे. या देशातून जर ब्राह्मणवादी व्यवस्था नष्ट करायची असेल तर या देशामध्ये बुद्धाची विचारधारा जी समता, स्वतंत्रता, बंधुत्व आणि न्यायाची गोष्ट करते, ती विचारधारा इस्टॅब्लिश करण्यासाठी ही फक्त बौद्धांची विरासत नाही तर हा वैचारिक वारसा आहे आणि त्यामधूनच आपल्याला ती विचारधारा डेव्हलप करण्यासाठी हा बहुजनांचा, कारण या पूर्वी श्रमीचे सगळे जे SC ST OBC समाज याला या पूर्वश्रमीचे बौद्ध होते आणि नंतर जातीव्यवस्था येथल्या ब्राह्मणवादी व्यवस्थेने मौर्यांचं साम्राज्य नष्ट करून SC ST OBC समाजाला SCला 1703 जातीमध्ये, आदिवासी समाजाला 801 जातीमध्ये आणि OBC समाजाला 3743 जातीमध्ये, अशा प्रकारे इथल्या बहुजन समाजाला 6743 जातीमध्ये विभाजित करून इथल्या ब्राह्मणवादी सरकारने आपल्याला तोडो और राज करो ही रणनीती वापरून आपल्या OBC SC ST लोकांना हिंदू करून हिंदू मुसलमानाचा वाद ते निर्माण करत असतात, धार्मिक दंगली घडवत असतात आणि याच्या माध्यमातून जर मुसलमान हा त्यांचा काही शत्रू नाही, पण जोपर्यंत SC ST OBCला मुसलमानाच्या विरोधात भडकवलं जात नाही तोपर्यंत SC ST OBC हा हिंदू बनत नाही आणि म्हणून हिंदूच्या जोपर्यंत त्याच्या मेंदूवर बंबार्डिंग होत नाही त्यासाठी हा धार्मिक दंगलीचा उपयोग केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं की जर SC ST OBC समाज हा मिळून या देशामध्ये, कारण हा तो या देशाचा मूलनिवासी समाज आहे, या देशातील मूलनिवासी SC ST OBC NT DNT VJNT बौद्ध, ईसाई, शीख, मुसलमान आणि जैन लोक, ख्रिश्चन हे या देशाचे मूलनिवासी लोक आहेत आणि ब्राह्मण या देशाचा विदेशी आहे आणि त्याची सत्ता शासनावर त्याची पूर्ण ताबीज राहू शकत नाही, कारण तो या देशाचा घटक नाही आहे. आणि म्हणून जर आपल्याला SC ST OBC समाजाला या देशाचं व्यवस्थेमध्ये आणायचं असेल तर EVM हटवून बॅलेट पेपरने निवडणुका व्हाव्या आणि OBC SC ST प्रत्येक जाती समूहाची जातनिहाय जनगणना करून त्यांना त्यांच्या संख्येच्या अनुपात जे संविधानाने त्याला 300 कलम 340 341 SCला 342 नुसार आदिवासी समाजाला बहाल केली ते संविधानिक अधिकाराची अंमलबजावणी व्हावी या विषयाला घेऊन आज आम्ही इथे भारत बंदचा कार्यक्रम केलेला आहे. त्याच प्रकारे तुम्हाला माहिती असेल की नवीन शिक्षा नीती, न्यू एज्युकेशन पॉलिसी 2020 हे बहुजन समाजाचा मृत्यू घेऊन आलेली आहे. या न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 65,639 शाळांचं खाजगीकरण करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने 23 सप्टेंबर 2023ला घेतलेला आहे. 65,639 शाळा ह्या खाजगी कंपन्यांना विकल्या जातील. मग खाजगी कंपनीवाले ठरवतील की तुमच्या मुलांकडून पहिले ते तिसरीपर्यंतची फीस किती घ्यायची, दहावीपर्यंतची फीस किती घ्यायची. फक्त माध्यमिक प्राथमिक शाळा नव्हे तर मोठे महाविद्यालय, कॉलेज सुद्धा जर 3000 संख्येच्या कमी असलेली जर पटसंख्या कॉलेजची असेल तर ते कॉलेज सुद्धा ऑटोनॉमस करण्याचं ठरवलं. ऑटोनॉमस म्हणजे स्वायत्त असतील, त्याच्यावर सरकारचा कोणताही अधिकार चालणार नाही. आणि म्हणून 40,000पैकी 25,000 महाविद्यालय बंद करण्याचं ठरवलेलं आहे. आणि समोर चालून कामगारांच्या कायद्यामध्ये यांनी मोठ्या प्रमाणात बदल घडवलेला आहे. 138 पदं जे कामगारांचे आहेत त्यांना कंत्राटी पद्धतीने नोकऱ्या मिळाव्या, ठेकेदारी पद्धतीने नोकऱ्या देण्याचं. आणि ह्या कंपन्या, ह्या ज्या सरकारी कंपन्या आहेत त्या 9 कंपनी मालकांना विकत देऊन आणि मग तुमच्या एज्युकेशनची व्हॅल्यू राहील, तुमच्याकडे किती गुणवत्ता आहे याच्याशी त्यांचा काहीही संबंध नाही. आणि न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून तुम्हाला स्किल एज्युकेशन दिलं जाईल. जसं त्यांना कंपनीसाठी मजूर वर्गाची गरज असते तर फक्त स्किल एज्युकेशन देऊन मजूर वर्ग SC ST OBCचा फक्त मजूर वर्ग म्हणून या देशात वापर केला जाईल. म्हणून साथियो, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे, नवीन नवीन निघालेले कायदे, GR UP मध्ये आत्ताच नुकता निघाला की 5000 शाळा बंद केलेल्या आहेत आणि सरकारी शाळा बंद झाल्या. ह्या सगळ्या सरकारी शाळांमध्ये बहुजन समाजाचे मुलं शिकतात आणि जर ह्या सरकारी शाळा बंद करण्याचा त्यांचा एकमेव उद्दिष्ट आहे बहुजन समाजाला गुलामगिरीकडे ढकलण्याचा. समाज जर अज्ञान राहील तर तो आपल्या हक्क अधिकाराची लढाई लढण्यासाठी सतर्क होणार नाही. आणि म्हणून हा मोठा डाव षडयंत्र यांनी न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून खाजगीकरणाचा उपक्रम या देशात चालवत आहे. LPGचा कानून काँग्रेसने या देशात आणला. लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशनचा खाजगीकरणाचा कानून 1990 मध्ये काँग्रेसने या देशात आणला आणि शिक्षणाचं देखील खाजगीकरण झालं पाहिजे असा विचार पहिल्यांदा काँग्रेसला आला. EVM machine आणण्याचं काम या देशामध्ये काँग्रेसने केलं आणि EVMची अंमलबजावणी करण्याचं काम इथली भारतीय जनता पार्टी करत आहे. साथियो, काँग्रेस आणि BJP या दोन्ही ब्राह्मणवादी विचारधारेवर चालणाऱ्या पार्ट्या आहे. BJP हे काँग्रेसचं जे स्वप्न होतं EVM मशीनने निवडणुका व्हाव्या आणि शिक्षणाचं खाजगीकरण व्हावं, प्रत्येक क्षेत्रामध्ये सरकारी क्षेत्र ज्या शाळा आहे त्या खाजगीकरणामुळे तुमच्या सरकारी नोकऱ्या देखील जातील आणि म्हणून त्याचं काँग्रेसचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम इथली RSS BJPची सरकार करत आहे, हे आपण आधी लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यासोबतच शेतकऱ्यांना सुद्धा जो शेतकरी निर्मित करतो आपल्या उत्पादन, त्या उत्पादन केलेल्या मालाला हमीभाव इथलं सरकार देत नाही, जेव्हा की स्वामीनाथन आयोगाप्रमाणे इथल्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, जर या देशामध्ये सोयाबीन हा मोठा शेतकऱ्यांचा एक सोयाबीन हा खूप मोठा आपण माल या देशा महाराष्ट्रामध्ये तयार होतो. 1 क्विंटल सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे स्वामीनाथन आयोगाप्रमाणे 9,000 रुपये, पण इथली केंद्र सरकार त्याला हमीभाव घोषित करते फक्त 4,892 रुपये, म्हणजेच 1 क्विंटलवर 5,000 रुपयाचा तोटा.
हा सगळा संविधानाने दिलेले हक्क अधिकार याचं इम्प्लिमेंटेशन न झाल्यामुळे आज इथला सगळा SC ST OBC समाज शिक्षण, नोकऱ्या, त्यांच्या शासन प्रशासनामधील हक्क अधिकारापासून वंचित होत आहे. या सगळ्या गोष्टीला मूळ कारण इथली EVM machine आहे. जोपर्यंत या देशातून EVM machine हद्दपार होऊन बॅलेट पेपरने निवडणुका होतील नाही, तोपर्यंत बहुजन समाजातील सत्ता या देशामध्ये प्रस्थापित होऊ शकत नाही. EVM मशीनद्वारे बायपोलर सिस्टम निर्माण करणे हा एकमेव उद्दिष्ट आहे. बायपोलर सिस्टम म्हणजे EVM मशीनने फक्त BJP जाऊन काँग्रेस सत्तेत यावं, काँग्रेस जाऊन BJP सत्तेत यावं, ह्या बायपोलर सिस्टमचं निर्माण करण्यासाठी EVM मशीनचा वापर मोठ्या प्रमाणात फक्त भारतामध्ये सुरू आहे. बाकी इतरत्र टेक्नॉलॉजिकली जे देश आहे त्यामध्ये देखील EVM मशीनचा उपयोग होत नाही. बॅलेट पेपरद्वारे निवडणुका होतात. आणि म्हणून साथियो, इथल्या SC ST OBC बहुजन समाजाला आम्ही ब्राह्मणांच्या गुलामीकडे ढकलणार नाही. त्यासाठी आम्ही भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क याच्या माध्यमातून जे आमचे नेतृत्व करणारे भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत वामन मेश्राम साहेब यांच्या सोबत संघटित प्रयास करून आपल्या बहुजन समाजाला या गुलामीतून ढकलण्यापासून वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. जो संघटितपणे प्रयास करतो त्याची जीत नक्की असते आणि म्हणून यासाठी आम्हाला तुमच्या सगळ्यांचा साथ, सहयोग आणि पाठिंबाची गरज होती. आज तुम्ही तो आपल्या टाकळघाट एरियामध्ये आम्हाला पाठिंबा दिला. आपल्या हक्क अधिकारासाठी जागृत होऊन तुम्ही त्याच्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात आपण आज रस्त्यावर उतरलो, कारण आपण जिवंत लोक आहोत. जिवंत माणसाचं लक्षण असते अन्याय अत्याचाराला विरोध करणे आणि म्हणून आपण सगळ्यांनी आज आपल्या जिवंतपणाचं लक्षण म्हणून रस्त्यावर उतरून आपल्या हक्क अधिकारासाठी, त्याच्या मागणीसाठी सरकारला पूर्ण भारतभर दमास ठोकत आहोत आणि या सगळ्या प्रयत्नाला आपल्याला नक्कीच यश येईल एवढंच या ठिकाणी बोलते. तुम्ही सगळ्यांनी मला ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचा आभार, धन्यवाद. जय भीम, जय.